जाऊया शिर्डीमध्ये. शिर्डीमधून आपल्यासोबत आपले प्रतिनिधी Jayesh Sawant आपल्यासोबत जोडलेत. जयेश, शिर्डीमध्ये कसा प्रचार झालाय? प्रचारामध्ये महत्वाचे कोणते मुद्दे होते?
शिर्डीचा जी लोकसभा निवडणूक आहे ती पाणी प्रश्न, रोजगार आणि विकासाच्या मुद्द्यावर म्हणजे सुरू झाली आणि त्यानंतर ही खालच्या पातळीवर जाऊन परस्पर विरोधात केलेल्या गेल्या भ्रष्टाचार यांच्याकडे वळाली. या शिर्डी लोकसभामध्ये मतदारसंघामध्ये एकूण 20 उमेदवार रिंगणात आहेत आणि त्यात जी आहेत प्रामुख्याने ही तिरंगी लढत या ठिकाणी बघायला मिळणार आहे. महायुतीकडून जे आहेत ते सदाशिव लोखंडे हे उमेदवार आहेत आणि ते गेली 2 टर्म या ठिकाणी खासदार आहेत. तर महायुतीकडून या ठिकाणी हे जे काही उमेदवार आहेत सदाशिव लोखंडे यांना निवडून देण्याकरता जी जबाबदारी आहे त्याकरता स्वतः मुख्यमंत्री आणि नाशिकचे पालकमंत्री दादा भुसे हे तळ ठोकून या शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये होते. या ठिकाणी त्यांच्याच बरोबरीने महाविकास आघाडीच्या वतीने या ठिकाणी उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांच्या देखील सभा झाल्या. मात्र या सभेचं पाहता या ठिकाणी जे वातावरण जे आहे निवडणुकीचं ते आणखी ढवळून निघालं, कारण की वंचित बहुजन आघाडीकडून एक नवीन चेहरा जो आहे तो समोर आणला गेला, जो काँग्रेसला बंडखोरी करून उत्कर्ष रूपवतेच्या स्वरूपात होता आणि त्यानंतर उत्कर्ष रूपवते यांच्या प्रचाराकरता सुजात आंबेडकर असतील, प्रकाश आंबेडकर असतील यांच्या दणदणीत या ठिकाणी सभा झाल्याने या महाविकास आघाडी असेल, महायुती असेल, या दोघांचेही धाबे दणाणले आहेत. परंतु आता ही नेमकी जनता ही नेमकी कोणाच्या बाजूने कौल देणार हे येत्या निवडणुकीच्या टक्केवारी आणि 4 जूनच्या निकालाकडे सर्वांचं लक्ष लागून आहे.
जी, अहमदनगरमध्ये आपले प्रतिनिधी Jayesh Sawant आपल्यासोबत जोडलेत. अहमदनगरमध्ये जयेश, खरं तर विखे पाटलांसमोर लंकेंनी मोठं आव्हान उभं केलंय. गेल्या काही दिवसात काय होते महत्वाचे प्रचाराचे मुद्दे, कारण नगरमध्ये अनेक मोठमोठ्या नेत्यांच्या सभा सुद्धा झाल्यात.
नक्कीच नगर दक्षिणेची जी जागा आहे ती अतिशय प्रतिष्ठेची मानली जाते आहे, कारण की या ठिकाणी सर्वच म्हणजे राज्यातील नव्हे तर देशातील मातब्बर नेत्यांच्या या ठिकाणी सभा झाल्या. कारण देशाचे जे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची नुकतीच काही दिवसांपूर्वी सभा झाली, त्याचबरोबर इतर देखील जे मोठमोठे मंत्री आहेत त्या त्या ठिकाणी झाले. परंतु या ठिकाणी नगर दक्षिणेचा विचार केला तर नगर दक्षिणेचा महत्वाचे रोजगार, MIDC, त्याचबरोबर पाण्याचा प्रश्न आणि सर्वात महत्वाची गोष्ट की सर्वसामान्यांशी नाळ जुळलेला नेता या विषयांवरती ही निवडणूक बघितली जाते. परंतु आता या सर्व जर आढावा घेतला तर नगर दक्षिणेमध्ये 25 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. मात्र हे 25 उमेदवार जरी रिंगणात असले तरी देखील दुहेरी लढत ही आता आपल्याला बघायला मिळणार आहे. ती म्हणजे जे विद्यमान खासदार आहेत डॉक्टर सुजयदादा विखे पाटील आणि दुसरे निलेश लंके यांच्यामध्ये आहेत. या मतदारसंघामध्ये जातीने लक्ष घालून शरद पवार जे आहेत ते लक्ष घालून आहेत, त्यांचे मोठमोठे नेते आहेत. ही जी जागा आहे ही अतिशय प्रतिष्ठेची बनलेली आहे, कारण की आपण जर बघितलं तर पारंपरिक राजकीय प्रतिस्पर्धी म्हणून विखे कुटुंब आणि पवार कुटुंबाकडे बघितलं जातं. आणि गेल्या काही दिवसामध्ये हा प्रचार जो आहे तो अतिशय मोठ्या प्रमाणात ढवळून निघालेला आहे. सर्व
नक्कीच गेल्या काही दिवसात या ठिकाणी जोरदार प्रचार झालाय. जयेश, तुम्ही असेच जोडले गेले राहा.
या अहमदनगरमध्ये आपले प्रतिनिधी Jayesh Sawant आपल्यासोबत जोडलेत. अहमदनगरमध्ये जयेश, खरं तर विखे पाटलांसमोर लंकेंनी मोठं आव्हान उभं केलंय. गेल्या काही दिवसात काय होते महत्वाचे प्रचाराचे मुद्दे, कारण नगरमध्ये अनेक मोठमोठ्या नेत्यांच्या सभा सुद्धा झाल्यात.
नक्कीच नगर दक्षिणेची जी जागा आहे ती अतिशय प्रतिष्ठेची मानली जाते आहे, कारण की या ठिकाणी सर्वच म्हणजे राज्यातील नव्हे तर देशातील मातब्बर नेत्यांच्या या ठिकाणी सभा झाल्या. कारण देशाचे जे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची नुकतीच काही दिवसांपूर्वी सभा झाली, त्याचबरोबर इतर देखील जे मोठमोठे मंत्री आहेत त्या त्या ठिकाणी झाले. परंतु या ठिकाणी नगर दक्षिणेचा विचार केला तर नगर दक्षिणेचा महत्वाचे रोजगार, MIDC, त्याचबरोबर पाण्याचा प्रश्न आणि सर्वात महत्वाची गोष्ट की सर्वसामान्यांशी नाळ जुळलेला नेता या विषयांवरती ही निवडणूक बघितली जाते. परंतु आता या सर्व जर आढावा घेतला तर नगर दक्षिणेमध्ये 25 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. मात्र हे 25 उमेदवार जरी रिंगणात असले तरी देखील दुहेरी लढत ही आता आपल्याला बघायला मिळणार आहे. ती म्हणजे जे विद्यमान खासदार आहेत डॉक्टर सुजयदादा विखे पाटील आणि दुसरे निलेश लंके यांच्यामध्ये आहेत. या मतदारसंघामध्ये जातीने लक्ष घालून शरद पवार जे आहेत ते लक्ष घालून आहेत, त्यांचे मोठमोठे नेते आहेत. ही जी जागा आहे ही अतिशय प्रतिष्ठेची बनलेली आहे, कारण की आपण जर बघितलं तर पारंपरिक राजकीय प्रतिस्पर्धी म्हणून विखे कुटुंब आणि पवार कुटुंबाकडे बघितलं जातं. आणि गेल्या काही दिवसामध्ये हा प्रचार जो आहे तो अतिशय मोठ्या प्रमाणात ढवळून निघालेला आहे. सर्व
नक्कीच गेल्या काही दिवसात या ठिकाणी जोरदार प्रचार झालाय. जयेश, तुम्ही असेच जोडले गेले राहा. तर या 11ही मतदारसंघातून आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले होते, रोहन कदम, विजय चिडे, उद्धव मोरे आणि Jayesh Sawant. चौघांचेही धन्यवाद दिलेल्या माहितीबद्दल.